अंजनवती येथे श्री रामायण प्रस्तुत रामलीला कार्यक्रम संपन्न. नुकताच दिनांक 30 डिसेंबर ते दिनांक 5 जानेवारीपर्यंत धामणगाव रेल्वे तालुक्यातील अंजनवती गावामध्ये श्री रामायण प्रस्तुत रामलीला कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. काशी नगरीतील पंडित रामनरेश तिवारी कथावाचक व आनंदकुमार दुबे, महंत वरुणकुमार दुबे, संचालक धीरेंद्र बहादूर दुबे, जनक महाराज, धीरज कुमार दुबे, नीरज दुबे, ओमकार तिवारी, अनुभव तिवारी, गोविंद प्रसाद यांच्या सुमधुर वाणीतून प्रस्तुत करण्यात आले. तसेच त्यांच्यासोबतच धर्मेंद्र यादव, ढोलमास्तर डॉक्टर आचार्य यांची देखील साथ लाभली. तेव्हा अंजनवती गावातील बालगोपाळ तसेच गावातील महिला वर्ग व समस्त भाविक मंडळींनी कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. तेव्हा या श्री रामायण प्रस्तुत रामलीला कार्यक्रमामध्ये अंजनवती येथील सर्व प्रतिष्ठित नागरिक सुद्धा उपस्थित होते.